साहित्य आज उपस्थित आहे एकात्मिक बाल विकास म्हणजे अंगणवाडी मधून जे काम शालेय पोषण आहार आणि अंगणवाडीच्या शिविकाने मदतीस करतात त्यांना एक चांगली इमारत बांधून देण्याचं काम आपण केलं त्याचा उद्घाटन समारोह आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सामाजिक न्याय आणि सक्षमी मंत्रालयाच्या मार्फत दिव्यांगासाठी सशक्तीकरण आणि ईडी योजनेच्या अंतर्गत दिव्यांगांना मोफत सहाय्याचं उपकरणाचं वाटप अशा संयुक्त कार्यक्रमांना उपस्थित कोल्हापूर जिल्ह्याचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जोशी साहेब या ठिकाणी उपस्थित महिला बाल विकास विभागाचे सी ओ आपल्या तालुक्याचे लोकप्रिय गट विकास अधिकारी भोगे साहेब कागर तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार शिरो वाकडे साहेब कागड जरीचे माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर बांधकाम विभागाचे उप अभियंता पंचायत समितीचे असिस्टंट बी आपल्या कागदच्या सी डी पी ओ सर्व अधिकारी आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व लाभार्थी पत्रकार बंधू भगिनी घेतला आपल्याला पहिला कार्यक्रम जो भेटला की या एकात्मिक बाल विकास योजनेच्या अंतर्गत आपण राज्यातील एक भव्य देवी इमारतीचं उद्घाटन आपण केलं इतकी मोठी इमारत पहिल्यांदा या कागद तालुक्यामध्ये बांधल्याबद्दल मी माझं तर कौतुक करणार नाही परंतु सगळ्या अधिकाऱ्यांचं आणि जे उत्कृष्ट इमारत बांधली त्या कंत्राटदाराचं आणि अधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्या कार्याला मी भेट दिली तरी सी डी पी न उत्तम ऑफिस आहे त्यांचे जे सुपरवायझर आहेत त्यांचं उत्कृष्ट ऑफिस आहे वरती हॉल आहे आणि त्यांचे जे कार्यालयाचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली सोय त्या ठिकाणी आहे वाटतं या इमारतीमधून आमच्या तालुक्यातील लहान मुलांचं शालेय पोषण आहाराचं काम उत्तम प्रकारे चालेल आणि कुपोषण पालन होणार नाही मुलांचं संगोपन चांगल्या प्रकारे होईल आणि आमच्या या अंगणवाडी शिविका आणि जे सगळे करतील अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि एकात्मिक बाल विकास योजनेच्या या इमारतीमधून कागद तालुक्यामध्ये संपूर्ण राज्यभरापेक्षा चांगलं काम या ठिकाणी चालेल अशा प्रकारचा आशावाद मी प्रकट करतो आणि या इमानताना मनपूर्वक मी शुभेच्छा देतो म्हणून <प्राँगा> म्हणून मी पंचायत समिती आणि तहसीलदार यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की गट विकास अधिकाऱ्यांनी आपल्या भाषणात अतिशय अभिमानाने उल्लेख केला आपल्या देशामध्ये देशाचे दे, देशा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घरकुलाचा एक प्रचंड प्रधानमंत्री आवास योजनेचा एक प्रचंड कोणता एक संकल्प सोडलेला होता ज्याला स्वतःचं घर नाही ज्याला स्वतःच छत नाही त्याला घर द्यायचं यासाठी अनेक प्रकारे त्याने त्यामध्ये सुधारणा केल्या ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मलाही दोन अडीच वर्ष हे काम करण्याची संधी मिळालेली होती तो सर्वात जास्त टार्गेट जास जास जास। जास या वर्षी आलं जी आपली प्रतीक्षा यादी होती ती संपली आणि दहा हजार घरकुलं जिल्ह्यात जास्त जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दहा हजार घरकुलं मंजूर करण्यामध्ये आपल्याला यश आलं त्यामुळे अधिकारी आणि आपल्या लाभार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनी सांगितलं या आसेल, आसेल, की या घरांचं सगळं बांधकाम आम्ही टाईम माउंट करणार आहोत त्यांना वाळू असेल सिमेंट असेल कशाची कमतरता लागणार नाही अशा प्रकारे आम्ही व्यवस्था केलेली आहे एक दिवस घरकुलासाठी असा त्यांनी दिलेला आहे आता एक दिवस श्रमदानासाठी ते घरकुलासाठी देणार आहे मी या सगळ्या कर्मचाऱ्यांचं अधिकाऱ्यांचं अशा अभिनव कार्यक्रमाबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या या कष्टातून ज्या गरिबांना आपली स्वतःची घर बांधता आली त्यांना आपल्या स्वतःच छत मिळालं मुलाबाळांचं शिक्षण चांगल्या प्रकारे होईल आणि नुसतं घर चांगलं होत नाही मुलाबाळांचे संस्कार चांगले होतात घर स्वच्छता तापती बसन कट्ट्यावर जेवण करणारी ती आमची भगिनी आपल्या जेवणावर डायनिंग टेबलवर बसणारा त्याचा नवरा अशा सगळ्यांची त्यांची मुलं शिकणारी टी बघणारी या सगळ्यांचं या घरामध्ये कल्याण हो आणि या दिवाळीमध्ये त्यांना लवकरात लवकर राहण्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्या घरगुरवाल्यांना सगळ्यांना या घरामध्ये समृद्धी मिळेल अशा प्रकारची प्रार्थना मी करतो राज्यामध्ये गाजर गुणचा का पहिला आहे की प्राथमिक शाळेच्या था सगळ्या शाळांना सी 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 टी व्ही का। लावण्याचं काम आपण केलेलं का आहे त्याबद्दल गट विकास अधिकारी त्यांचे सर्व अधिकारी ग्रामपंचायत शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो त्याशिवाय त्यांनी दोन आमच्या फाउंडेशनचा कामाचा उल्लेख केला आपण पहिल्यांदा नऊ ते वयोगट जा नऊ ते लग्न होईपर्यंतच्या महिलांना जे दोन प्रकारचे कॅन्सर होतात एक गर्भाशयाचा आणि एक स्तनाचा त्याने आता फक्त गर्भाशयाच्या मुखाच्या जर आपण लस दिली तर त्याला कॅन्सर होत नाही असा डब्ल्यू एच ओने ने सिद्ध केलेला या राज्यामध्ये पहिल्यांदा फाउंडेशनच्या वतीनं आपण ही मोहीम घेतली आणि जवळजवळ एकवीस हजार महिलांना या जिल्ह्यातील महिलांना आपण लस कृषीमध्ये यशस्वी झालो उर्वरित लसीकरण सन वार चालू असून बंद केलेला आहे दिवाळी झाल्यानंतर सुद्धा पूर्ण करू आणि स्तनाच्या की कॅन्सरसाठी मेमोग्राफीनं त्याचं स्क्रीनिंग करणं तपासणी करणं आणि योग्य वेळेला जर आपल्याला ते कळालं तर त्याचाही कॅन्सर टाळू शकतो महिला या राजावर असतात त्या करत नाही आणि मग हा कॅन्सर जर पळावला दुसऱ्या तसऱ्या स्टेजला गेला की त्या गेमोच्या आणि लेडीशच्या काय यातना असतात ते अनेकांनी भोगलेल्या आहेत ह्या यातना माझ्या महिलाला भोगायची पायीच मिळेल अशा प्रकारचा बंदोबस्त मी या निमित्ताने करणार आहोत आणि मला वाटतं लवकरात लवकर रशिया आणि अनेक देशांनी ही लस आता अंतिम टप्प्यात आलेली आहे वाटते ही कॅन्सरची लस जर निघाली तर हा जीव घेणार जो रोग आहे कारण हा रोग कशामुळे होते आपल्याला माहिती आहे की पिकावर याच्यावर जे फवारणी करतो त्यातून येतोय असं शास्त्रज्ञ आहे म्हणून निसर्गशिती घरापुरती करून त्याचा तांदूळ बिंदू तसा खाता येईल आणि लस जर निघाली तर मग ते सुद्धा मग आपण फवारणी केलं खाटलंच आहे पण तो आपल्याला टाळता तर ते टाळावं अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने करतो दुसरी एक मोहीम आपण आपल्याला माहिती आहे की मी आमदार झालो साली आणि दोन हजार एक साली मी एक मोहीम हातामध्ये घेतलेली होती माझ्या कागद विधानसभा हा वाढल नव्हता शहाऐंशी गावांचा होता ते कागद तालुक्यातल्या सगळ्या जनतेचे डोळे मी तपासलेले होते आणि त्यांना एक्क्याऐंशी हजार नंबरचे चष्मे दिलेले होते त्याला बरीच वर्ष झालेली होती आता प्राथमिक शाळेत आणि माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या मुलांना कारण त्यांचा मोबाईलचा शोक टी व्हीचा शोक तुम्ही कधी बघा तिथे मोबाईलमध्ये डोकं घडून बसले आई वडिलांना ती काही ऐकत नाही आणि मग त्याचा परिणाम डोळ्यावर होतोय आणि मग मला असं कधी कधी वाटतंय की असं जर बघत राहिलं असा नंबर वाढत राहायला तर त्याचे दुर्बिण त्याला द्यावी लागेल इतका मोठ्या भिंगाला चष्मा लागेल आणि म्हणून वेळीच जर आपण तपासणी केली आणि त्याला जर चष्मे दिले तर त्याचा डोळ्याचा आजार बळावणार नाही म्हणून आपण तपासणी केलेली आहे मी तहसीलदार आणि भंगेना सूचना करीत तालुका आरोग्य अधिकारी आई येथे उपस्थित की जे तपासलेले आहेत त्याचे नंबर लवकर द्या तर त्या नंबरने चष्मे घ्यायला जर वेळ लागतोय दिवाळी जो पूर्वी मला ते शुभारंभ करायचा आहे चष्मे द्यायचा तर तात्काळची त्यांनी व्यवस्था करावी आणि लवकरात लवकर सगळ्याच मुलांचं जिल्ह्यात कागद जिल्ह्यामध्ये मोहीम घेतलेली आहे लवकरात लवकर ही मोहीम पूर्ण करावी अशा प्रकारची सूचना आमच्या सगळ्या आरोग्य अधिकाऱ्यांना काढतो कारण डॉक्टरनी का वेळ तपासायचे असतात त्यामुळं त्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि आत्ता जो दुसरा कार्यक्रम का आहे दिव्यांगांना साहित्य वाटप हा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे हृदयस्पर्शी असा कार्यक्रम परमेश्वरान कृपा केली परमेश्वराने शाप दिला आणि आपल्याला अनेक वेगळीने जन्मापासून नंतर जन्मानंतर नंतर आघातानंतर नंत अशा प्रकारचं हे अपंगत्व आपल्याला आले आपल्याला चांगल्या माणसाची धड दाखल लक्षात घ्यावं एखादा स्नायू किंवा एखादा अवयव जरी आपला दुखावला म्हणजे दाट डोकायला लागली तरी आपलं लक्ष लागत नाही नंतर नको झालं तरी लक्ष लागत नाही काटा लागला तरी आपलं लक्ष लागत नाही डोकं दुखायला लागलं तरी लक्ष लागत नाही मला सांगा एखादा हात नाही एखादा डोळा नाही एखादा जन्मापासून त्याला चालता येत नाही आई वडिलांनाच चालवत आणावं लागतं अशी जी देवानं हो कृपा केलेली जी अपंगत्व आलेली माणसं आहे ते त्यांनी काय केलं त्याला किती आत्ता आणि त्याचं जीवन सुकर व्हावं त्यांना आपल्या जीवनामध्ये या साहित्यामुळे कसं सुकर करता येईल एवढं तरी आपण काम करू शकतो का नाही आणि मग हाच कार्यक्रम नरेंद्र मोदी साहेबांनी हातात घेतला आज आपण त्या साहित्याचं वाटप करणार आहोत मला वाटते आता दहा अकरा लोकांना साहित्य वाटप झाल्यानंतर दोनशे पंच्याऐंशी लाभार्थी आहेत त्यांना चारशे सत्याहत्तर लाभार्थी आहेत हे साहित्य वाटपानंतर झालेल्या सगळ्यांच साहित्य आज दिलं जाईल आपल्याला मला व्हिडिओ नाका दिलाय काय तर आता दुपारी जेवण सुरू द्यायला त्यांना सांगितलेलं आहे परंतु आपल्याला साहित्य घेऊन सह्या करून घ्यायला वेळ लागेल तर याचा आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीने करावं तुमच्या जीवनामध्ये आनंद द्यावा तुमचं जीवन सुखर व्हावं अशा पद्धतीचा प्रयत्न मी अनेक वर्ष करतो पंधर या खात्याचा मंत्री झाल्यानंतर ही अडीचशे रुपये पेन्शन होती ती मी दीड हजार केली आता दिव्यांगात अडीच हजार पेन्शन करण्याचा निर्णय आपल्या युती शासना त्यामध्ये अनेक रीती अतिशय शिथिल केलेले आहे पहिल्या निमात ऐंशी टक्के सिव्हिल सर्जनच्या सर्टिफिकेट बघून आपण चाळीस टक्के आज सकाळी मला एक गरज होती तर वाईट नाव घ्या पुढच्या वेळेस त्याचं नाव नसा होत त्यामध्ये तो सायकल म्हणजे जुनी नाही त्याला परंतु माझं मत असं आहे की आपण तालुका गावात ज्यावेळा आपण अशी शिबिरे घेतो किंवा गावातील अंगणवाडी शिविका मदतनीस आशा वर्ग यांना कामा लावतो अनेक लोक त्या शिबिरात येऊ शकत आहेत त्यांना घरात जाऊन बाबती उपकेंद्रामध्ये याची नोंद असते तर त्यांना कसं याच्यामध्ये आणता येईल त्यांना कसं साहित्य देता येईल हे काम हे का या निमित्ताने करावं अशी अपेक्षा मी अधिकाऱ्यांच्याकडून करतो आणि या उपक्रमामुळे आम्ही काय उपचार करत नाही आम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगलं जीवन जगता यावं यासाठी आम्ही सहकार्य करतोय भावना लक्षात ठेवा आणि तुमचं जीवन सुकर व्हावं अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो काल विजयादशमीचा सण झाला आपण सगळ्यांनी सोनं लुटलं सोनं घ्या सोन्यास राहा आता येणारी दीपावळी सुद्धा सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंददायी व्हावी तुम्हाला सर्वांचं आरोग्यदायी ही जीवन दीपाव व्हावी अशा प्रकारचा या विभागाचा लोकप्रतिमधून शुभेच्छा देतो आणि अधिकाऱ्यांनी जे चांगलं काम केलेलं आहे आणि कागद कॉल्याचं नाव जे उज्ज्वल करण्याचा प्रयत्न असा सगळ्या अधिकाऱ्यांनी कर्मचारी केलेला आहे त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आपली सर्वांची रुपयून जयंजय मारा सगळ्याचा अत्यंत